अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी.
ते बरं, असू दे, हा असू द्या, आहे तर आहे. हा.
समुद्राच्या किनारी नागनागिनीची वस्ती, सचिन रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्त.
वा, जी बहिणी बोला.
वनिता नरेंद्र जाधव.
बर, पुढे. बिचारी काय खाऊन आली काय माहिती, फुल आवाज फणफणीत आहे. हा, त्याच्या पुढे.
ताटात होता कुंकू, कुंकवात होता मोती. ताटात होता कुंकू, कुंकवात होता मोती. नरेंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात आहे, धन्यवाद. एखाद्याचा उखाणा हटके वाटला तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला काही अडचण नाही. ओके, झालं का? आता यांचा काय गोंधळ चाललाय? बस बस, जास्त पण पुढे नका घेऊ, कारण की त्यांना यायला जायला पण जागे लागेल ना. जी बोला वहिनी.
उत्तम पूजा गवळी.
उत्तम पूजा गवळी, तुम्ही पहिला कशाच्या दवाखान्यात जाऊन या. अरे साईड फिरलं नाही, आवाजच जाणवना गेला त्याचा, दहा वेळा बोललो एकच.
पूजा पूजा उत्तम गवळी.
बरं, हा पुढे पुढे.
लाल मणी तोडले,
लहान मणी तोडले का लाल मणी?
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले, उत्तमरावांसाठी आईबाप सोडले.
बर, कुठं कुंभमेळ्यात नेऊन सोडले? बिचारी अशी सांगायला लागली क्रांती बहिणी, जणू काही जातच नाही तिकडे माघारी बिचारी. या वहिनी पुढे.
दीपाली विशाल गांगुर्डे.
दीपाली विशाल गांगुर्डे. पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या माहेर आणि सासरची खूण, विशाल रावांचं नाव घेते गांगुर्ड्याच्या.
धन्यवाद. येस, वा वा वा. वहिनी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का हो? घरी गेले गेले रील बनवा. गुलाबी साडी आणि लाले लाल लाल, दिल विशाल राया फोटो माझा काढ. बरं का? छान गुलाबी दिसते सगळं. बोला.
ऋतुजा अजिंक्य जाधव. ऋतुजा अजिंक्य.
ऋतुजा अजिंक्य जाधव. पुढे.
उमराच्या झाला झाडाखाली रत्नांची सावली, उमराच्या झाडाखाली रत्नांची सावली, अजिंक्य रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अंजली समीर थेटे.
अंजली समीर थेटे. पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी,
कधी पडल्या? बरं, पडल्या असतील. हा,
समीर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. या, काय नाव वहिनी साहेब?
अश्विनी नितीन पाटील.
अश्विनी नितीन पाटील. पुढे?
नदीला संस्कृतमध्ये म्हणतात सरिता. नदीला संस्कृतमध्ये म्हणतात सरिता.
आणि समुद्राला? नाही, आता माहिती व्हायला लागली तर अजून माहिती काढून घेऊया. समुद्राला काय म्हणतात? नाही, सागर म्हणतात का?
सागर.
बरं बरं. हा, पुढे?
नदीला संस्कृतमध्ये म्हणतात सरिता. नितीन रावांचं नाव घेते तुमच्याकरिता.
वा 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 वा. बिचाऱ्याने असं एक्सप्रेशन दिलं का आताच तयार केलं उखाणा त्यांनी, है ना जी. वहिनी बसून बोललो का असंच बोललो? बरं, उभं राहूनच बोलू. हा,
पूजा धनंजय मंडलिक.
पूजा धनंजय मंडलिक. पुढे?
धनंजय रावांचं सुख हाच माझा अलंकार. धनंजय रावांचं सुख हाच माझा अलंकार. येत्या निवडणुकीत अनिल अण्णा कदम हेच होणार आमदार.
क्या बात, एक नंबर. खऱ्या अर्थानं माऊली आता बदल घडवायचा आणि आपल्या हक्काचा आपला माणूस निवडायचा, म्हणजेच आदरणीय अनिल भाऊंच्या पाठीशी उभं राहायचंय. तुम्ही हा सुंदर उखाणा घेतल्याबद्दल एक बक्षीस द्या लगेच, आणि उखाणा सुद्धा वन्स मोर घ्या. आता पुन्हा एकदा शूट घे. हा,
पूजा धनंजय मंडलिक.
काय नाव झालं भैया, मी उखाण्याबद्दल चाललंय, तुमचं नाव काय? राशन कार्ड छापू का तेवढ्या बिचारी. हा, नका घाबरू नका, काय नाही, बीपी वाढला, साखर आहे माग. हा,
धनंजय रावांचं सुख हाच माझा अलंकार. धनंजय रावांचं सुख हाच माझा अलंकार. येत्या निवडणुकीत अनिल अण्णा कदम हेच होणार आमदार. येत्या निवडणुकीत अनिल अण्णा कदम हेच होणार.
क्या बात आहे. मी आदरणीय वैशालीताई किंवा क्रांतीताई या लगेच त्यांना विनंती करतो, या वहिनींना छान उखाणा घेतल्याबद्दल पैठण देऊन टाका. एकदम मी म्हणलं तर हटके कुछ तो आलं पाहिजे. वा वा वा, वहिनी छोट्या आहेत पण धमाका मोठा केला. हा ना, यस, विषय नाही वहिनी. वा, गुगल पेला नंबर आहे का? पिको फॉलचे मी पाठवतो. ते ताईकडे बघायला लागले, मला पिको फॉलसाठी वाट बघतात का? महाग पिशवी आहे, भाजीला कामाला येईल, ती पण घेऊन जावा. हा ना, देईल तो मुलगा, विश्वास ठेवा, चांगला आहे पोरगा तो. हा हा ना, त्यांना वाटलं माघारी का घेऊन चालले, तुमचा गेम झाला की देतील ते. जी वहिनी साहेब बोला.
शिवानी अमोल गीते.
शिवानी अमोल गीते. त्याच्या पुढे?
टेबलवर होता फोन, टेबलवर होता फोन, अमोलरावांनी विचारला, बोला हम आप है कौन.
अच्छा, वा वा, हम आप हे कोण नाही, हम आपके हे कोण. हा जी बोला वहिनी.
ऋषिका विशाल वाबळे.
पुढे?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
कशाचा धावा?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विशालरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा बरोबर आहे, डायरेक्ट म्हणायचं गुड्डीचे पप्पा असतं ना ते शॉर्टकट मध्ये. जी बोला वहिनी.
जयश्री दीपक भडके.
वहिनी मेकअप छान झालाय तुमचा बरं का, फाउंडेशन वगैरे नाही काय काय वेळेस काय होतं, असं हॉलमध्ये ओपनला कार्यक्रम असला, फाउंडेशन लावतात, खाल्ला वेगळं होतं, वरनं वेगळं. थोड्या वेळात ती बिचारीचा चेहरा नवरा सुद्धा म्हणतो रात्र वेगळी होती ना तू. तसं तुमचं एकदम ओके झालंय. हा बोला.
लावित होते कुंकू त्यात पडला मोती, लावित होते कुंकू त्यात पडला मोती, दीपकरावांसारखी मिळाली पती भाग्य म्हणू किती.
क्या बात. येस, या वहिनी साहेब.
गौरी श्रीकांत पाटील.
गौरी श्रीकांत पाटील. पुढे
शेगावचे गजानन
शिर्डीचे साई. तुम्ही कुणाचे आई?
आई.
ते अमितच्या पप्पाचं नाव राहिलं की
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, श्रीकांतरावांचं नाव घेते अमृतची आई.
ते पुन्हा एकदा असं करा. हा, अहो तुम्हाला हे माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना एवढंच करायचं, हे असं आलं ना असं करायचं. ज्याने स्ट्रेटनिंग, कंडिशनर, शॅम्पू ते स्टेप कट मारला असते ना, ते कसे करतात माहिती आहे का? आणि ज्याने ॲब्रो केलेले असतात ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. ते रील जरी काढत असेल तर तीन वेळा तरी इकडून इकडे इकडून इकडे होत आहे. या जी, काय म्हणता?
कावेरी प्रकाश गाडगे.
बरं, पुढे.
पैठणीवर छान दिसते मोरांची जोडी, प्रकाश रावांमुळे लागली जीवनाची गोडी.
वा, धन्यवाद. वहिनी किती वाजले तो तुम्ही टाइम सांगितला की मी बक्षीस देणार तुम्हाला. हाय, चा-, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आता ते काय झालं, अँड्रॉइड घड्याळ आहे, त्याचं इथं बसलेल्यापैकी पन्नास टक्केचं अँड्रॉइड घड्याळ बंद आहे बघा, चेक करा. फक्त घालायचं नाही एवढं, ते चालतच नाही, ते मोबाईलमध्ये टाइम सांगतात बघून, माहिती आहे का? जी बोला.
सोनम निलेश क्षत्रिय.
येस, पुढे.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, निलेश रावांचं नाव घेते क्रांती भाऊजी तुमच्या पुढे.
धन्यवाद. जी या माऊली बोला.
वृषाली निलेश शिंदे.
वृषाली निलेश शिंदे. पुढे.
अत्तरवाळी पत्तरवाळी पत्तरवाळीवर केशरी भात, केशरी भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला धाडा, पंढरीवरून आणले तीन खण, सासूबाई म्हणता मला, ननंदबाई म्हणता मला,
मी चहा पिऊन येऊ का तुमचं होईस तर? तुम्ही सासू सासरे सगळ्यांची नावं सांगायला लागले. हा,
पती म्हणते आणले राणीसाठी तर काय जन्म झाला.
क्या बात है. हा वा, बोला.
सारिका सुरेश गौर.
सारिका सुरेश गवडी. पुढे.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी.
यात भांडणं कोणा संग होता? नाही, राहू दे. हा
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, सुरेश रावांचं नाव घेते मी होम होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा जी वहिनी साहेब बोला.
रितिका अमोल पगार.
हा पुढे.
एक निरंजन दोन वाट्या अमोल.
वाट्या नसते, वाती असते हो. निरंजन आणि वाट्याचा काय संबंध आला? नाही तेल घालायला ठेवले असतील त्यांनी.
एक निरंजन दोन वाट्या.
वाट्या नाही हो, वाती असते. वाट्या कशाला आणायला लागला मध्ये मध्ये? हा बर, हा पुढे.
एक निरंजन दोन वाट्या.
बरं असू द्या. हा वाट्या तर वाट्या. हा मेरे को काय करणे का तुम वाट्या नाही तर तिकडे तांब्या ठेवू. हा
अमोलरावांची सौभाग्यवती.
पहिलं मला मेडिकल मधून दोन चार उंदराच्या गोळ्या खाव्या लागतील. कुठला कुठं मेळ तरी बसला का हो? हा या जी बोला.
जयश्री गौरव पल्लाळ. नागपूरचे संत्री कोकणातले काजू, नागपूरचे संत्री को- कोकणातले काजू, गौरव रावांची नावं घ्यायला मी का लाजू?
या जी, आपलं नाव?
पूनम किशोर निकुंभ. नाजूक अनासे साजूक तुपात तळावे, किशोर रावांचं नाव घेते, जन्मजन्मी तेच मिळावे.
वा, धन्यवाद. त्यांना पण विचारून घ्या बरं का, त्यांना काय बदल हवा असेल तर कशाला हो? हा बोला.
अनिता सागर चव्हाण. हळदी कुंकू, मंगळसूत्राच्या वाटीत हळदी कुंकू, सागररावांचं कपाळी लावते कुंकू.
नाही कोणाचं काय सागररावाचं फाटक्यात पाय म्हणलं तरी चाललं असतं हो, ते यमक तरी जुळल्यासारखं वाटतंय. जी या, तुम्हाला कुठं पाहिल्यासारखं वाटतंय? तुम्ही का कार्यक्रम बघता माझा?
हो, खूप बघते मी तुमचा कार्यक्रम.
असं वाटलं मला तुमच्या एनर्जीवरून. बोला.
खूप मोठी फॅन आहे.
मी सुद्धा फॅन आहे तुमचा.
माझं नाव प्रिया कुलकर्णी.
तुमचं नाव प्रिया कुलकर्णी आणि यांचं नाव, आणि हे सगळ्यांचं मिळून सगळं नाव
देवदत्त कुलकर्णी. अ, <laughs> प्रिया देवदत्त कुलकर्णी. अ, आजचीच गच्ची.
क्रांतीताईला कळलं काय विषय झाला. बोला बोला पुढं.
आजचीच गच्ची, गच्चीत गुलाबाचं झाड, देवचं नाव घेते भाऊजी खास तुमच्यासाठी खास.
समोर बघून मला कन्फ्यूज झालंय, काय झालं काय?
तुम्ही तुम्हाला बघितल्यामुळे थोडी कन्फ्यूज झाली आहे.
पुन्हा एकदा येऊ द्या. त्या गच्चीत उभा राहत पाणी घाला झाडाला आणि पुन्हा नाव सांगा. हा,
आजचीच गच्ची, गच्चीत गुलाबाचं झाड, देवचं नाव घेते भाऊजी तुमच्यासाठी खास.
भूल गया सब.
हाँ तो देख के भूल गई हूँ मैं.
अच्छा, पुन्हा आठवण आलाय तो व्हॉट्सअप पे पाठवो. जी हे दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. व्हील निरमा. हा ना, त्या स्क्रीनला तर बघा ना, बिचारी अशी वाटते की आता दुकानात साडी घालून आली आहे. सेकंड टाइम घातली आहे का? तरी पण नवीन वाटते हो. हा,
जयश्री प्रेम गवळी.
जे गवळी लेत बाबा इथे पुढे.
लावत होते कुंकू, कुंकूत पडले मोती, प्रेमराव माझे पती, मी त्यांची सोबत होती.
धन्यवाद. जी बोला.
वृषाली सागर साळुंके. वृषाली सागर साळुंके.
बर, ह्याच्यापेक्षा मोठ्याने बोलू नका, यानेच कान बसला माझा. हा,
लग्नानंतर स्त्रिया होतात जबाबदार, लग्नानंतर स्त्रिया होतात जबाबदार, सागर भाऊजी माझे आहेत खूप रुबाबदार.
क्या बात है, धन्यवाद.
हा.
प्रांजल निलेश शेजवळ.
बरं, पुढे.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी यावंच म्हणायचं. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, निलेश पाटलांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
येस, बोला.
अश्विनी महेश शेजवळ.
अश्विनी महेश शेजवळ.
शेजवळ.
पुढे.
रायगडावर शिवरायांनी तयार केले राष्ट्र, रायगडावर शिवरायांनी तयार केले राष्ट्र. महेश पाटलांचं नाव घेते, बोला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. या जी, बोला वहिनी.
स्वाती अतुल निफाडे.
स्वाती अतुल निफाडे.
निफाडे.
पुढे.
अनिल भाऊ मायाळू, वैशालीताई हौशी, अतुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे. वहिनीने सासूच्या जागी अनिल भाऊला टाकलंय आहे ना वहिनी, असंच झालं ना? मला कळलं ते, तुम्ही उखाणा कसं तयार केलं हे मला समजलं. या, परेड सावधान. हा बोला.
पूजा समाधान निंबाळकर.
निंबाळकर. पुढे.
बर्फाला इंग्लिशमध्ये म्हणतात आईस, समाधानराव माझी पहिलीच चॉईस.
क्या बात है. या जी.
गौरी गणेश खोतकर.
कुठली?
गौरी गणेश.
गौरी. मला नवरी नाव ऐकायला होतं, मला नवरी कसं काय नाव ठेवलं असेल. हा, म्हणा की गौरी वहिनी पुढं.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून.
आणि सूर्याला?
गणेश रावांचं नाव घेते, खोतकरांची सून.
तुमचं नाव स्वप्नाली आहे, बरोबर ना? तुम्ही तुम्हीच मेसेज टाकला होता ना, बरोबर. हा,
Swapnali Tushar Dekhe.
लक्षात आहे माझ्या यांच्याबद्दल. हा, पुढे.
One bottle two glass.
नको वहिनी, हा ना, कशाला कार्यक्रम करायचा नंतर कुठं. वहिनी म्हणतात वन बॉटल टू ग्लास. हा, अजून काय व्यवस्था आहे पुढे?
तुषारराव माझे फर्स्ट क्लास.
क्या बात है. One two three four. ये मेरा दिल प्यार का दीवाना है, दीवाना दीवाना.